कसं आहे राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली याला विरोध कोणी केला माननीय शरदचंद्र पवार साहेब माननीय नाना पटोले साहेब माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी याला विरोध केला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेहेचाळीस हजार कोटीची आर्थिक तरतूद केल्याचं आजीदादा पवार यांनी ठणकावून सांगितलं तरी देखील सभागृहात विरोध केला त्यांच्या बगलबादच्या बाहेर विरोध केला आणि एवढ्यावरच नाही तर यांनी हायकोर्टामध्ये योजना रद्द करावी म्हणून नावेद मुल्ला या कार्यकर्त्याला हातशी धरलं आणि हायकोर्टात याचिका दाखल केली बरं झालं भगिनीच्या मदतीला देव धावून आला न्यायदेवतेने सांगितलं की सामान्य महिलांच्या हिताची योजना आहे रद्द करणाऱ्याला गरज नाही याचिका फेटाळून लावली आता माझं काय मत आहे की शरद पवार साहेबांना भगिनी आहे नाना पटोलेला भगिनी आहे आणि उद्धवजी ठाकरेंना भगिनी आहे आता येऊ घातलाय रक्षाबंधनाचा सण आणि रक्षाबंधनाच्याच मुहूर्तावर ही सारी मंडळी भगिनीच्या मुळावर उठली आणि म्हणून माझ्या तिघाही नेत्याच्या बहिणीला असं आव्हान आहे की नैतिकता ग्रहित धरून तुम्ही आपल्या भावाला रक्षाबंधन करूच नका यांचं रक्षाबंधन हायकोर्टानं फेटाळून लावलंय आणि म्हणून भगिनीने आमच्या मातोश्रीनी या नेत्याला राखीच बांधू नका असं आव्हान मी करतो